एक मोर होता. तो फार बढाईखोर होता. स्वतःच्या रूपाचा त्याला फार गर्व होता. त्याला असे वाटत होते की आपल्यासारखे सुंदर कोणीच नाही. तो दररोज नदीकिनारी जायचा. पाण्यात स्वतःचे प्रतिबिंब पाहून स्वतःच्या सौंदर्याची स्तुती करायचा. मोर म्हणायचा, माझा डौलदार पिसारा पहा. या पिसाऱ्यावरती मोहक रंग पहा. माझ्याकडे पहा. जगातील सर्वात सुंदर पक्षी मीच आहे. एके दिवशी मोर नदीकिनाऱ्यावर फिरत होता. फिरता फिरता मोराला नदीकिनाऱ्यावर एक करकोचा दिसला. त्याला पाहून मोर मुद्दामून त्याच्याजवळ गेला आणि त्याच्याकडे पाहून आपले तोंड फिरवले व तुच्छतेने करकोच्याला म्हणाला, कसा रे तू असा दिसतोस? किती रंगहीन आहेस तू. तुझे पंख पांढरे फटक आणि निस्तेज आहेस. मोराचे हे बोलणे ऐकून करकोचा म्हणाला, मित्रा, तुझा पिसारा नक्कीच खूप सुंदर आहे. माझे पंख तुझ्यासारखे सुंदर नाहीत. पण म्हणून काय झालं? तुझ्या पंखांनी तू उंच उडू शकत नाहीस. मी मात्र माझ्या पंखांनी आकाशात उंच उडू शकतो. आकाशातून सगळे काही किती सुंदर दिसते, पण हे सर्व काही तुझ्या बिचाऱ्याच्या नशिबी नाही. एवढे बोलून करकोच्याने आकाशात झेप घेतली. मोर मात्र खजील होऊन त्याच्याकडे पाहतच राहिला आणि तोपर्यंत करकोचा दिसेनासा झाला. तात्पर्य, दिखाऊ सौंदर्यापेक्षा उपयुक्तता महत्त्वाची असते.